अभंग क्रमांक 53. जेणे मुखें स्तवी तेची निंदे पाठीं लावी. ऐसी अधमाची जाती लोपी सोने खाय माती. गुदद्वारा वाटे मिष्टान्नाचा नरक लोटे. विंचू लाभे वीण तुका म्हणे वाहे क्षीण. अर्थ, तोंडावर एखादा स्तुती व पाठीमागे निंदा करतो, अशी हीन मनोवृत्ती असणारा केवळ दुर्जनच आहे. तो स्वतःजवळील सोन्यासारखे अन्न लपवून माती खाणारा आहे. सुग्रास भोजन गुदद्वारातून नरक बनूनच बाहेर पडते. तुकाराम महाराज म्हणतात, विंचवाला विषाचा काही उपयोग नसतानाही तो आपल्या नागीत विष सांभाळतो. अभंग क्रमांक 54. अनेकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचुनी त्या पांडुरंगा. आम्हा विष्णुदासा एकविध भाव, न म्हणो या देव आनिकासी. शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज आनिका संकल्पे, अवघीच पापे घडतील. अर्थ, आम्ही एका पांडुरंगाशिवाय इतरांची भक्ती व स्तुती केली तर आम्हाला ब्रह्महत्येचे पातक लागेल. आम्ही विष्णुदास पांडुरंगाचे एकनिष्ठ भक्त आहोत, म्हणून अन्य देवतांना आम्ही मानत नाही. या वचनामध्ये मी जर खोटं बोललो असेल तर माझ्या जिभेचे 100 तुकडे होतील. तुकाराम महाराज म्हणतात, एका पांडुरंगाशिवाय इतर संकल्प माझ्या मनात प्रवेश करतील तर जगातील सर्व पापे मला लागतील.